आणि तो बी का बस कुत्रे.
हा.
कुत्रे तर कुत्रे.
हाय ना, मी कुत्रे कुत्री आणि तुम्ही कोण हाय? हा, भटकणारा कुत्रा हाय काय? गट्टर गट्टरीतनं लोळत जाणारा.
माझ्या सासऱ्यानं सोडली धरून बाय देव पावलाय ग. माझ्या सासऱ्यानं सोडली दारून बाय देव पावलाय ग. माझ्या सोडली दारून बाय देव पावलाय ग. माझ्या सासऱ्यानं सोडली दारून बाय देव पावलाय ग. फाडून टाकेन एखाद्याला, माझ्या नादी लागला तर फाडूनच टाकेन. कुठे गेले लाडाची बायको? बायको, ए बायको, बायको, ए बायको.
काय झालंय वरडायला?
अगं काय झालंय वरडाय म्हणजे मला लागलंय मुतायला आणि माझ्या पॅन्टीची चेन काय मला निघा नाही.
अगं बयान, हे काय केलंय तुम्ही?
काय केलंय?
अहो, पॅन्टच्या जागी शर्ट, शर्टाच्या जागी पॅन्ट घातली तुम्ही.
हा.
का असे कपडे घालून आलात?
अगं बरोबर आहे की, ही शर्ट घातला नाही, पॅन्ट याची चेन खोल, मला लय मुतायला लागलंय. मला काय कवाच्या धरणं मुतायला लागलंय, पण चेनच सापडा नाही माझे, कुठे गेली ते.
आ, तुमच्या बापाने घातलेले का असे कपडे?
कसे?
काय बाई, ह्या दारुड्या माणसांचं लय अवघड आहे. अहो, पॅन्ट तुम्ही हातात घातली आणि शर्ट खाली घातलाय. एवढं बी कळना का तुम्हाला? अक्कल कुठं घाण ठेवली का तुमची?
अगं बरोबर घातलेत की कपडे मी.
अहो, जाताना चांगलं नीट नाटक गेलतात की पॅन्ट शर्ट घालून, येताना काय असला अवतार करून आलात? कुठे गेलतात तुम्ही?
अगं मी तुला तर माहिती आहे, सकाळ सकाळ कुठे जातो? दारू प्यायला जातो. दारू प्यायला गेलतो, डिग्याच्या धंद्यावर गेलतो मी.
मग?
आणि तिथं काय झालं, दारू पेलो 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 आणि माझं पैसे कुठे द्यायला दारू पेल्यावर?
कुठे गेलते पैसे?
पैसेच नव्हते ना, उधार पेलो आणि मग त्याने काय केलं, मला घेतले माझे सगळे कपडे काढून.
हा.
कपडे काढून घेतले सगळे आणि उघडच मला पाठवलं. मग तिथे एक जणाचे कपडे वाळत होते तारावर.
हा.
तिथलेच घेतले आणि ते घातलेत मी. मग बरोबर घातलेत का नाही घातले?
हो, बरोबर घातलेत. अहो, लय निर्लज्जाचा कस आहे बाय कस. पैसे नाहीत प्यायला तर काय गरज आहे का दारूच्या दुकानात जायला? होय व? हा, पैसे नसल्या घरी बसावून झक मारा. काय गरज आहे का दारूचं दुकान शोधत जायची? खिशात पैसे नाही, दीड दमडीचं काम करायला नको, पैसे कमवायला नको, आणि वरनं दुकान शोधायचे दारूचे.
अगं किती बोलते, आधी माझी चेन खोलून दे. मला लागले.
अहो, चैन हिथं आहे, हिथं कुठली चैन खोलायची? इथं चैन आहे, एवढं कळना का वळा तुम्हाला?
अरे शर्टाला कुठे चेन असते का?
अहो, तेच म्हणते, शर्टला कुठे चेन असते का? तुम्ही शर्ट घातलाय पायात म्हणून तुमची चैन उघडा नाही. हातात घातले पॅन्ट, कशी चैन उघडन? एवढं बी कळना का तुम्हाला?
काय बाई, दारुड्या माणसांचं खर्च लय अवघड असतं या. अहो, तुमच्याकडे पैसे नव्हते तर गेलात कशाला तुम्ही दारू प्यायला? तुम्हाला म्हणले ना आज मी दिवसभरात काय बी काम करायचं आणि घरी संध्याकाळी पैसे घेऊन यायचं.
अगं कामालाच गेलतो मी,
मग
पण रस्ते दारू दुकान होतं ना, मग वळले तिकडे पावलं असे गेलो मग डिग्याच्या धंद्यावर दारू प्यायला.
किती अवघड आहे बाई तुमचं. सकाळीच मी तुम्हाला चांगला डबा बनवून दिलाय की जा बाबा आज काम कर, मग घरी पैसे आणून दे, तर असला अवतार घेऊन आला तो घरी.
कसला अवतार आहे? शर्ट आहे माझा, ओक बाय ह्याच्या शर्टच्या आहे का?
अहो, रस्त्याने तर सगळे लोक हसले असतील तुमच्या, हसले असतील लोक, माहितीये का तुम्हाला? सगळ्या रस्त्याने लोक
तरीच मी म्हणलं कुत्री मला कधीच भुकत नाही, कुत्री त्यात भुकत होती मला.
भुकणारच ना, कुत्र्याला भुकण्यासारखं तर वागल्यावर कुत्रे भुकणारच नाही तर काय करणार?
अगं तू माझ्या नादी लागलो कोणत्या कुत्र्यांना बी फाडून टाकेन मी.
मग काय त्या कुत्र्यांनीच आज फाडून काढलं असतं तुम्हाला. कुत्र्यांना फाडायला निघालात, कुत्र्यांनी फाडून ठेवलं असतं आज तुम्हाला. असला अवतार घेऊन आलात घरी. आता कुत्र्यांनी येऊच कसं दिलं बाया घरापतवर तुम्हाला?
अगं ते जाऊ दे कुत्र्यांचं, आणि तो बी बस कुत्रे कुत्रे तो कुत्रे.
हा हाय ना, मी कुत्रे कुत्री आणि तुम्ही कोण हाय?
चैन
हा भटकणारा कुत्रा हाय काय? गट्टर गट्टरीतनं लोळा जाणारा?
मला कुत्रा म्हणते काय तो?
मग काय म्हणू?
कुत्रा आहे का मी?
मग कळत नाही एवढं? मग जरा नीट नाटक राहावं ना, एवढं कसं निर्लज्जावणे राहायचं या.
मग नीटच राहतो नीट, नाहीतर मी चढत मोठा चेन खोलून दे मला माझ्या पॅन्टचे.
हा मुतायचं चडीत मुता नाही तर हागा, मला काय करायचं? साप गिरा करा तुमचं तुम्ही, मला काय करायचं या.
मग बायको कशाला झाली तू बायको?
10 रुपयाचं कळतंय ना तुम्हाला, कपडे घालायचंच कळ ना. हा, मी कशाला बायको झालं माहिती का? तुम्ही दारू पिऊन यायचं, मी तुमचे कपडे घालत जाईन, तुम्हाला तुम्हाला मुतून आणत जाईन, त्यासाठी मी तुमची बायको झाली या.
मी मोत्यान मग घरातच आता
लात घालून बाहेर काढीन लगेचच.
चैन खोल माझे, नाही तर मोतीन घरात.
हा, हे कपडे काढा,
तो का तो काय मग मी घरातच मोतो. हा
कपडे काढा, हे गपची बांधणे का बाहेर तुम्ही. येतानंतर कुणाची कोणा कपडे घालून आलात, पण आता जाताय तर असंच उघडं लावणार तुम्हाला बाहेर. निघा, काढा हे कपडे आणि जावा बाहेर.
म्हणजे तिथं मला त्या डिग्याने उघडा केला आणि आता इथं घरात तुम्हाला उघडी करायला लागले का?
हा, मग कशाला दारू प्यायची? कपडे घालून हिंडायचं ना टापटीप मध्ये जरा, कशाला दारू पिऊन यायचं घरी? गरज आहे का काय दारू प्यायची?
तू माझं शर्ट दे इकडं,
नाही देत, शर्ट नाही पॅन्ट आहे, एवढं बी कळा नका काय तुम्हाला.
दे माझ्या.
निघा तुम्ही आता इथनं, चांगले उतरले ना मग घरी या डुलत डुलत.
अगं कुठं मला हाकलते बाहेर? मला हाकलो नको बाहेर.
तुम्हाला मुतायला लागले ना जाऊन मुतून या बाहेर, जाऊन बसताना घरात मुतत, निघा बाहेर.
माझं घर आहे, मी हागून भरीन, हागून भरीन माझं घर.
हा, आणि साफ करायला काय बाया लावलं का काम रोजानी घरात?
अगं बायको कशाला केली मी?
मला काय नोकरी समजलं का काय हगणं मुतणं काढायला दारुड्याचं? तिचं अंगावर येऊ नका डुलत डुलत, निघा बाहेर. इकडे इकडे हाय दरवाजा आणि जावा.
अगं मला हाकलू नको मला.
काय बाई ले या दारुड्यांचं अवघड आहे. आणि असल्या दारुड्या नवऱ्यांसोबत कसा बायांनी संसार करावा? आणि लोक म्हणतात दारुड्याची बायको नांदत नाही, दारुड्याची बायको नांदत नाही. असल्या दारुड्याने केला कशा बायका नांदायच्या?
इरबळ दारू पिऊ पिऊ घरी यायचं, हागायचं, मुतायचं घरातच. आणि कसं दारुड्याच्या बायका नांदायच्या असल्या दारुड्यांपाशी? हाकलून चपलीने बाहेर काढून टाकावं असल्या नवऱ्यांना. काय नाही उपयोग. असला नसला तरी ती गटरीतला किडा, ती गटरीतला किडाच राहतो दारुडे माणसं म्हणजे. ह्या दारुड्यांचा उपयोगच नसतोय काय. लय अवघड आहे बाया, काय करायचं आणि काय नाही असल्या माणसांचं. म्हणून तर बाया रोजी नवऱ्याला उठता बसता शिव्या देतात त्या. असले करतात ना नवरा, त्यामुळे शिव्या देतात. आणि आसपासच्या बाया लगेच म्हणतात, बाया नवऱ्याला शिव्या देते काय, नवऱ्याला शिव्या देत बसते. दारुड्या नवरा ज्याच्या घरात आहे त्याच बायांना माहित असते हालत काय असते घराची ती.